नमस्ते मंडळी, तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आमच्या इथं आहे जत्रा, कुर्मदास महाराज जत्रा असते आणि जत्रेला कोण कोण आले बघा आपल्या इथं.
आया बहिणी.
हे बोला, वाघोली आले, येळापूर आले, बेबळ आले.
आणि मी इथंच आहे.
होय, बोला की, बोला सगळ्यांनी. काय चाललंय वहिनी?
काय नाही, बरं चाललंय बघा.
होय, आरती काय करते? जत्रा आहे त्या सगळ्या आणि यशचा पण वाढदिवस आहे आपल्या. वाढदिवसानिमित्त आल्या त्या सगळ्या. बोला की.
आता जत्रा जाणार आहे फिरायला. शॉपिंग ह्यांच्याकडून सगळ्यांनी करणार.
काय मला खिसा मोकळा आहे दिसला का?
काय नाही, खिसं मागचं खिसं भरलेलं होतं.
सुद्धा नाही खिशात काय नाही.
घेऊन जायचं.
हा, तुम्ही आणला असेल की काय पिशवी आणली म्हणलं तुम्ही?
काय नाही, नुसते पिशवीत कपडे घेऊन आले आम्ही. आमच्या पैसे येतात, आम्ही काय कामाला जाते?
पूजा, ए काय बघते ग? पूजा तर काय त्या साड्यातच दर आहे बिचारी. त्या दोघीला लय साड्याचा नाद आहे बघा. मैंदाळा आरती पलीकडे सरक जरा.
साडीशिवाय काय आहे का बायांना म्हणलं तरी?
सतनागत.
बघा, इतक्या जर साड्याला आवडल्या त्या कोण कोण माहित आहे का? हे का ही आणि ही पूजा.
सगळ्या बाया कशाच असतील?
बाया नाही, त्यात बी आहे त्या बाया बघून एवढ्या रस्त्यात.
बाया बघून त्याचं काय नसतं. बायांना साड्या आणि आवडतच असतं त्या. काय तुम्हाला कसे कपडे, पांढरे कपडे हे असे आवडते.
काय सुद्धा नाही. किती आहे त्यातले दोन आहेत मला नुसते घालायला.
म्हणून तर साड्याची आवड उलट चांगली असते. ड्रेस तर नाही ते आम्ही एवढं चांगलं सारखं सारखं.
लय सारख्या त्या लय मैंदळा. महिन्यातनं प्रत्येक महिन्यात दोन तीन तरी साड्या, तीन साड्या तर असते त्या बघा बिचाऱ्या. ही पूजा बी तशीच हावरी आणि तान बी तशीच हावरी साड्याला. वासाळ्यात गेल्या जन्मी ह्यांना लुगडी दिसते.
हो, वासाड्या म्हणू नका आम्हाला. वासाड्या कशाला म्हणताय?
मग काय म्हणू?
नाही म्हणायचं.
हावऱ्या म्हणू का?
आवड्या बी नाही म्हणायचं. उलट साडी चांगली असते, कळलं का? घेतलेल्या साड्या चांगल्या असतात.
ती बघा की पूजा इकडं बघते तरी का बघा की किती माणसाला एवढा नाद नसून हे.
काय वा तुमचं काय चालू आहे?
काय ना बाबा, हे बघा, ही दोन कपाट पुढची दिसते का मंडळी? ही ही पूजाच्या साडीसाठी दुसरं कपाट घ्यावं.
माझ्या साडीनं सगळं भरलंय बघ.
तिच्या साडीसाठी तर दुसरं घ्यावं लागलं कपाट. हा, कसं करायचं?
तर आता म्हणून आम्ही शॉपिंग करायला जाणार आहे शोभाला. आणि ह्यांना अशी शॉपिंग करून ह्यांच्याकडे घेणार आहे. बोलायचं कामच नाही.
आम्ही कुठे यायचो जत्राला?
तुम्हाला घेऊन जाणार आहे मी.
हे?
हा.
मी पंढरपूरला जायचोय आता बाया.
आम्ही पंढरपूरला आहे.
तिकडे नाही त्या बायांना येऊ देत नाही तिकडे.
हा का?
बायाला काय बी खरेदी करते त्या म्हणून.
करू द्या उलट त्यांचं उलट खपतंय की.
हा, आणि आपल्या यशचा वाढदिवस आहे. यश इकडे ये ना. यशला आता सकाळ सकाळच बघा त्याला मेसेजद्वारे बरेचसे रिप्लाय आलं, यशच्या शुभेच्छा आल्या. यश thank you म्हण बाळा, चल thank you म्हण सगळ्यांना. आणि संध्याकाळी वाढदिवसाला या म्हणा सगळेजण. बोलो की, बोलो की सगळ्यांना या म्हणा बड्डेला माझ्या.
म्हणजे
माझ्या बर्थडेला.
हा, या म्हणा सगळ्यांनी. हा हा चालतंय, जावा. दर्शन कुठे गेला?
दर्शन.
हा?
मग काय चाललंय?
तर काय काय झालं आता, कोणा कोणाची मेकअप राहिली करायची, आरती तर आमची जाऊन आहे.
काय सगळ्यांचं झालंय, हिचंच राहिलंय आरतीचं.
मग मेकअप झाले आमची सगळ्याची, मग जाणार आहे आम्ही तिकडं देवाकडे.
उरका उरका झालं. आणि आरती काय अशीच गवणीवर यायची काय? होय आरती?
फरकीवर यायची, फरकीवर.
होय दादा, हा बोल, काय बोलायचं का तुला? बोल की.
थांब की, तिला दम निघाला.
का?
बक्की बक्की उघड की, बक्की बक्की उघड की म्हणते. म्हणजे थांब थांब जरा.
रघु बोल की अगं काहीतरी.
ऐकते की तुमचं, बोला. तिला साडी बघून मन वर खाली वर खाली व्हायला लागले. इकडे एक मत उघडते, इकडे एक मत उघडते. बोल म्हणल्या बोलायचं.
काय झालं?
बोल म्हणल्यावर बोलायचं म्हणते, लक्ष्मी चांगलं म्हणायचं.
बर बर, चिडवते तिला. हो का, बबलू बी आला इकडं. बबलू आई भाऊ आहे ती.
हा, माझ्याकडं नाही.
बडक सडक साड्या वाजता लाल आणि पिवळा आणि काय घालताय?
तांदूळला नाव ठेवत होती.
हा.
अहो, तसं नसतंय, आपल्याला जे कलर सूट होतो तीच साड्या घ्यायच्या असत्या. का हो, काळ्या आणि पांढऱ्या आणि घ्यायचं का? लय आम्हाला कलर आमचं कसं आहे ते बघितलं का?
गुलाबी, हा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
काळ्या माणसाला तसल्या लागतं.
हा, मग आम्ही आमचा कलर कसा आहे, कलरवर बघून मग हे करायचं. आता मी काळी घेतली, जांभळी घेतली, मला दिसलं का चांगलं?
चांगली दिसेल, काय झालं तर?
काय दिसते का? पण तिने काय बाईने साडी घातली, कलर घातला, साडी घातली म्हणून मी साडी घातली.
चालतंय मग, चला आता उरकून आम्ही जाणार आहे जत्राला. कुठल्या जत्राला जाणार आहे तर आमच्या इथं जत्रा लय मोठी असते बघा.
शुकुबाला, शुकुबाला जाणार.
शुकोबा म्हणजे कुर्मोदास नाव आहे त्यांचं आणि शुकोबा बी म्हणते ते.
आणि शुकोबा.
कुर्मोदास जत्राला निघणार आहे आम्ही. दर्शू, दर्शन, इकडे तुला यायचं का रे? जत्राला यायचं का दर्शन? जत्राला यायचं का? हा लाजला त्याने, काही आवडलं नाही, त्याच्यामुळे लाजून पळाला दर्शन. तर चला मंडळी, मग निघतो आम्ही आता, जत्राला निघणार आहे. बाय. सगळे मिळून जाणार आहे आम्ही जत्राला. या जत्रात कोण असेल त्यांनी भेटा बरं का, आता जर कोण आलं असलं तर या जत्रा बघायला. मंदिराकडे आता इथनं चालत जायचं 1 किलोमीटर. चालायला तयार राहा सगळ्यांनी, रेप राईट करायला. हा, कोणाला सफरचंद म्हणते का तू?
मला म्हणते
हा, जाते पुढं लावायची गाडी, म्हणजे पोरं बारकी बसते. बघू लवकर खाली चल. चला, पोरं खेळते बघायचं. मायलो.
गाली
यश दर्शन खेळते ते चाम्यो. होय का? दर्शन, यश, प्यायचं नाही, धरून बसायचा. धरून बसा.
धरून बस.
झाली बरं का आमची. आम्ही आता चाललोय घराकडे चालत चालत पायवारी. कुरुमदासाला गेलेलो. एक पिशवी पूजा पैशी आहे आणि दोन पिशव्या माझ्या पैसे दिल्या त्या. ही अशी झालेली आहे जत्रा खमंग.
टकूच्या सकट.
हा, आरतीला घेतलंय टकूच.
नेहमी आले ते नेहमी जत्रातच आहेत या.
हा, आलोय आम्ही पुढं.
वडू वडू आणलं.
हा, काय बायको बंदच कर ना की घ्यायचं आता र.
काय सुद्धा घेतलं.
ते
पळी घेतली बघा मोठी ठोका.
काय लोक हे एवढं असतं ना पण माणसाला हे.
दम भरायला लागला.
दम भरायला लागला शॉपिंग करून.
आडरानात आणलंय बी.
आरती तर हो का, आरती लागली धापा द्यायला. आता असलं असतंय कुठं? हो, मगाशी नाही तुला घेऊन दिलेला फुटलाय ते.
मागच आहे.
चला दमानं. आता मागं चौघ जण असतील, ती चौघ जण येते ते एका गाडीवर. हम्म? आणि आपण जाऊया आता पुढे निघून काय.
चौघ चौघ काय चौघ जण कोण? बबल्या, दुर्गा, रबी.
हा. अहो, लोकं पाच जण आहेत की.
आणि तायडी. किती झाले?
पाच जण आहेत की लोक. होय की लोक, मग थांबावं लागतंय काय आपल्याला अजून? थांबावं लागतंय अजून. म्हणलं जावं चटकरणं, पण असू द्या, येऊ द्या, सगळी गोळा करू आणि मग जाऊया.
करू आपण बी गाडीत.
आपली गाडी तो का तिकडं लावली पलीकड.
लांब लावली गाडी.
हो आयो.
यश दर्शन घेतलंय.
बांबाड.
बांबाड घेतलंय.
जत्रा झाली, गाडीपाशी बसली का तर इकडे लय ट्रॅफिक झालंय, महिन्याला गाड्या अडकल्या त्या. आम्ही आपलं गाडीपाशीच बसावं म्हणलं जरा गडीभर, गाडीचं ट्रॅफिक निघुसतं. बघा लय खेळणीन फिळणीन घेतले ते पोराने, बदकन कुठं शिपकन कुठं टरकन सरकन लय काय काय घेतलंय, चिंगळी चुंगळी सगळे लेकर. दर्शुल्या हाय कर की चल ये मामा इकडे ये काय इकडे. चला तर मंडळी मग भेटूया. जत्रा कशी वाटली आमच्यातली सांगा नक्की बरं का. बाय.